सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये निवडणुकीत आज शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज भरत असताना छत्रपती शाहू महाराज पुतळा परिसरात असलेल्या प्रभाग समिती ब आणि सरस्वती हायस्कूल इथं असलेल्या प्रभाग समिती क मध्ये आज सुमारे 8 प्रभागातल्या उमेदवारांनी वाजत गाजत आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. यामध्ये महायुती आणि शिवशाहू आघाडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तसंच परिवर्तन आघाडी आणि अपक्ष उमेदवारांनी आज आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्यापासून रंगत आली होती. गेल्या आठवड्यापासून उमेदवारी अर्ज भरण्यासाठी सुरुवात झाली होती. आज शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज भरत असताना सर्वच राजकीय पक्षांनी शक्ती प्रदर्शन करत आपल्या पक्षाच्या उमेदवाराचा उमेदवारी अर्ज दाखल केला. महायुती आणि शिवशाहू आघाडी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं तसंच परिवर्तन आघाडीच्या वतीनं आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. यामध्ये भाजपच्या वतीनं मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. तसंच शिवशाहू आघाडीच्या वतीनं श्री शिवतीर्थ ते श्री शंभूतीर्थपर्यंत पदयात्रा काढण्यात आली होती. त्याचबरोबर प्रचारालाही सुरुवात करण्यात आली. आज प्रभाग समिती कार्यालय ब इथं 4 प्रभागातल्या उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. प्रभाग समिती कार्यालय क इथं 4 प्रभागातल्या उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी 3 वाजल्यानंतर उमेदवारांना आत घेऊन उमेदवारी अर्ज दाखल करण्याचं काम संध्याकाळपर्यंत सुरू होतं. दोन्ही समिती केंद्रांवर पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केला होता. आता यातून माघार कोण घेणार, निवडणूक कोण लढवणार हे समजेल, पण अपक्ष उमेदवारांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात उमेदवारी अर्ज भरलेत. तर फुटाफुटीच्या राजकारणामुळे कुणाचं भलं होणार, कुणाचा फायदा होणार, कुणाचा तोटा होणार, मतदार राजा कुणाला कौल देणार याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागून राहिले. उद्यापासून प्रत्येक उमेदवार आपापल्या प्रचाराला सुरुवात करेल. त्यामुळं आज दिग्गज उमेदवारांनी सर्वच प्रभागांमध्ये आपले उमेदवारी अर्ज दाखल करत असताना शक्ती प्रदर्शन केलं. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी समिती कार्यालयाबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.